नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण गेवराई गुंगी येथील शेतकरी बाबासाहेब भाऊ ढकले यांच्या अद्रक प्लॉटवर आलो होतो आणि त्यांचा आज प्लॉट हार्वेस्टिंगला चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की बा कसे जबरदस्त जबरदस्त असे कंद इथं निघू राहिले. हे पहा, धरा, पहा हे कंद, एक एक कंद या हे जबरदस्त अशी क्वालिटी आणि क्वांटिटी, याला म्हणते क्वालिटी आणि क्वांटिटी. भरपूरशा शेतकऱ्याचं म्हणणं होतं की बाबा हे व्हिडिओ हे नावालाच बनवतं. हे आज प्लॉट पहा काढणं चालू आहे आणि इथे शेतकरी तुमच्या समोर आहे. कोणता पण खडा उचला तुम्ही, एकदम असा खडा 1.5 किलो, 2 किलो, 1.5 किलो, 2 किलोचे खडे निघू राहिले इथं. आणि हा प्लॉट 3600 रुपयांना दिलेला आहे आज. आज हा काढणीला चालू आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही साईज पाहू शकता. हा एक कंद आहे पहा आणि साईज पहा तुम्ही, डायरेक्ट एक हित, दोन हित, हा जवळपास अडीच हित हा कंद भरून राहिला आणि एक कंद या. आज जाऊ द्या तुम्हाला दुसरा. हे पहा. पाय 2-2 किलोचे कंद. पाय पाय पाय, एक हित, दोन हित, याला म्हणते क्वालिटी. धन्यवाद.